धुळे ग्रामीण विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे कार्याध्यक्ष माजी आमदार कुणाल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांचं स्नेह मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी तालुक्यातून मोठ्या संख्येने कुणाल पाटील यांचे समर्थक उपस्थित होते. निवडणुकीनंतर प्रथमच माजी आमदार कुणाल पाटील यांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. नेमकं काय बोलले कुणाल पाटील, बघूयात. यावेळी माजी आमदार कुणाल पाटील यांनी कार्यकर्त्यांना संबोधित टेक.
नाही हो, असे काही व्हाय का, तुम्हीच राहा आमदार, तुम्हीच राहा. मग मला वाटतं सर भारी हा, तुम्हीच राहा. पण मला हे माहिती होतं की कोणतीही गोष्ट ही कायमस्वरूपी नसते, कोणतीही गोष्ट ही कायम तशीच राहील हे असं कधीच नसतं. अनेक लोक आहेत जे लोक वर्षानुवर्ष सत्तेमध्ये राहिले, ते सुद्धा आज शेवटी त्यांना घरी बसायला लागले, असे अनेक लोक आहेत. त्यामुळे मलाही माहिती होतं की आज ना उद्या तर झालं जाणंच आहे, माजी आमदार व्हावंच आहे, त्यामुळे माजी आमदार लागावंच आहे कोणी कोणी म्हणजे त्या लोकेसनी पण ज्या काळामध्ये कुणाल बाबा आमदार होता त्या काळामध्ये चांगलं काम केलं एवढं तरी म्हटलं पाहिजे. म्हणजे माझ्या नंतर जर कोणी म्हटलं की नाही चांगलं काम करणारा माणूस होता, तर माझी सुद्धा छाती ही गर्वाने फुलली पाहिजे की माझ्या काळामध्ये मी चांगलं काम केलं. आणि त्यामुळे मी 10 वर्ष काम करत राहिलो, भरपूर कामं केली, जलसंधारणाची कामं तुम्हाला सर्वांना माहिती आपण केली आहेत, भरपूर बंधारे आपण गेल्या 10 वर्षामध्ये मंजूर करून घेतले. त्याच्या आधी आपण जवाहर ट्रस्टच्या माध्यमातून कामं केले, त्याच्यामध्ये आपण 70-80 गावांमध्ये नाला खोलीकरणाची कामं केली. या तालुक्याला जो एक टँकर मुक्त तालुका करायचा होता, या तालुक्याला जो दुष्काळी तालुका म्हणून जो फलक लागला होता तो पुसून टाकण्याकरता मी अहोरात्र काम करत राहिलो. या तालुक्यामधल्या जेवढे जेवढे नदींवरचे पूल काही काही पांजरेवरती आणि बोरीवरती राहून गेले असतील ते सर्वच्या सर्व पूल मागच्या 10 वर्षामध्ये मी 100% पूर्ण करून टाकले. हे मला आमदार.
Mahesh Gajare, Atal news, Dhule.